मित्रांनो, पाचव्या टप्प्याचं मतदान आत्ताच पार पडलं आणि आत्ता झालेल्या मतदानानंतर तेरा मतदारसंघामध्ये कोणाचं पारडं जड आहे हे आपण अगदी पाच मिनिटांमध्ये पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, पहिला मतदारसंघ आहे पालघर मतदारसंघ. पालघर मतदारसंघामध्ये चौरंगी लढत होती. तेथे वंचित बहुजन आघाडीकडून विजय म्हात्रे आणि भारतीय कामडी ठाकरे गटाकडून हेमंत सावरा भारतीय जनता पार्टीकडून आणि राजेश पाटील बहुजन विकास आघाडीकडून उभे होते. म्हणजे येथे चौरंगी लढत आहे आणि या चौरंगी लढतमध्ये मित्रांनो राजेश पाटील यांचं पारडं जड आहे, कारण त्यांचे तीन आमदार तेथे आहेत. त्याचबरोबर मित्रांनो ठाकरे गटाच्या भारती कामडी सुद्धा रेसमध्ये आहेत आणि त्याचबरोबर भारतीय जनता पार्टीचे हेमंत सावरा सुद्धा रेसमध्ये आहेत. आणि मित्रांनो येथे वंचित बहुजन आघाडीचे विजय म्हात्रे यांना सुद्धा भरपूर मतं पडणार आहेत. त्यामुळे मित्रांनो येथे तिरंगी चौरंगी अशी लढत असली तरी बहुजन विकास आघाडीचं पारडं किंचितसं जड मानलं जात आहे. मित्रांनो, यानंतर आपण पाहणार आहोत दिंडोरी मतदारसंघ. दिंडोरी मतदारसंघामध्ये भारती पवार आहेत, भास्कर भगरे आहेत. भारती पवार या भारतीय जनता पार्टीकडून आहेत, त्या विद्यमान खासदार आहेत आणि भास्कर भगरे हे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाकडून उभे आहेत, शिक्षक आहेत मित्रांनो, लोकवर्गणी करून लढत आहेत. आणि मित्रांनो या मतदारसंघामध्ये कांद्याचा, पाण्याचा, रोजगाराचा प्रश्न अत्यंत ज्वलंत प्रश्न आहे. मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टीने या मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसला पाठिंबा दिलेला आहे. येथील शेतकरी आणि आदिवासी हे निर्णायक मतदार आहेत आणि भारती पवार यांच्यासाठी एक हाती असणारा हा मतदारसंघ मित्रांनो आता चुरशीची लढाई झालेली आहे आणि यानंतर आता भास्कर भगरे यांचं पारडं किंचितसं जड मानलं जात आहे. मित्रांनो, यानंतर तिसरा मतदारसंघ आहे कल्याण loksabha मतदारसंघ. येथे eknath shinde यांचे सुपुत्र श्रीकांत शिंदे मैदानामध्ये आहेत, त्यांच्या विरोधात ठाकरे गटाच्या वैशाली दरेकर उभा आहेत. मित्रांनो, येथे वंचित बहुजन आघाडीचे मोहम्मद शहाबुद्दीन सुद्धा उभा आहेत आणि मित्रांनो येथे दुरंगी लढत असून मित्रांनो या मतदारसंघामध्ये श्रीकांत शिंदे यांचं पारडं किंचितसं जड मानलं जात आहे. त्यानंतर मित्रांनो आपण पाहणार आहोत नाशिक मतदारसंघ. नाशिक मतदारसंघामध्ये मित्रांनो तिरंगी लढत आहे. करण गायकर आहेत, वंचित बहुजन आघाडीचे राजाभाऊ वाजे आहेत आणि हेमंत गोडसे आहेत शिंदे गटाचे. मित्रांनो येथे तिरंगी अत्यंत महत्त्वाची अशी चुरस असून मुख्य चुरस ही राजाभाऊ वाजे आणि हेमंत गोडसे यांच्यामध्ये आहे. दोघांचंही फिफ्टी फिफ्टी योगदान आहे, तरी सुद्धा हेमंत गोडसे यांचं पारडं किंचित जड मानलं जात आहे. मित्रांनो मित्रांनो यानंतर आपण पाहणार आहोत मुंबई उत्तर loksabha मतदारसंघ. या मतदारसंघामध्ये पियुष गोयल भारतीय जनता पार्टीचे आणि काँग्रेसचे भूषण पाटील मैदानामध्ये आहेत आणि येथे सहा पैकी चार आमदार हे भारतीय जनता पार्टीचे आहेत, एक आमदार हा काँग्रेसचा आहे.
एक आमदार हा शिंदे गटाचा आहे आणि मित्रांनो येथे सरळ सरळ भारतीय जनता पार्टीचं पारडं जड आहे. मित्रांनो यानंतर आपण पाहणार आहोत वायव्य मुंबई अर्थात मुंबई उत्तर पश्चिम. येथे मित्रांनो अमोल कीर्तीकर आहेत ठाकरे गटाकडून आणि राहुल वायकर जे ठाकरे गटातून पुन्हा शिंदे गटामध्ये आले आणि त्यांना उमेदवारी दिली, त्यांच्यावर ईडीचा आरोप होता. अशा दोन्हीही नेत्यावर, दोन्ही उमेदवारावर आरोप आहेत. असे दोन्ही नेते एकमेकांच्या समोर उभा आहेत. मित्रांनो येथे तुल्यबळ फाईट आहे, येथे फिफ्टी फिफ्टी फाईट आहे असं म्हणायला काही हरकत नाही. शेवटपर्यंत या मतदारसंघामध्ये कोण निवडून येईल काही सांगता येणार नाही आणि त्या अनुषंगानेच मतदान झालेलं आहे. येथे भारतीय जनता पार्टीचे तीन आमदार, शिंदे गटाचे एक आमदार, ठाकरे गटाचे दोन आमदार असं तुल्य बळाबळ आहे. मित्रांनो यानंतर पाहणार आहोत आपण मुंबई उत्तर पूर्व. येथे मित्रांनो संजय दिना पाटील आहेत ठाकरे गटाचे, मिहीर कोटेचा आहेत भारतीय जनता पार्टीचे. मित्रांनो येथे भारतीय जनता पार्टीचे तीन आमदार, ठाकरे गटाचे दोन आमदार, समाजवादी पार्टीचा एक आमदार. मित्रांनो येथे मराठी, गुजराती, हिंदू, मुस्लिम असा मतदानाचं विभाजन झालेलं आहे आणि त्यामुळे मित्रांनो येथे अगोदर भारतीय जनता पार्टीचं पारडं किंचितसं जड होतं, परंतु मतदानानंतर संजय दिना पाटील यांचं पारडं किंचितसं जड झालेलं आहे. मित्रांनो यानंतर आपण पाहणार आहोत मुंबई उत्तर मध्य. येथे उज्ज्वल निकम आणि वर्षा गायकवाड यांच्यामध्ये अगदी सरळ सरळ लढाई आहे. मित्रांनो येथे उज्ज्वल निकमसाठी अत्यंत सोपा मानला जाणारा हा मतदारसंघ वर्षा गायकवाड यांच्या एंट्रीने अत्यंत चुरशीचा झालेला आहे. येथील मुस्लिम मतदान, परप्रांतीय मतदान, एकंदर परिस्थिती पाहता जी ठाकरे गटाला सहानुभूती भेटलेली आहे त्याचा फायदा वर्षा गायकवाड यांना होताना येथे सरळ सरळ दिसत आहे. येथे भाजपचे दोन आमदार आहेत, शिंदेचे दोन आहेत, ठाकरे गटाचा एक आहे, काँग्रेसचा एक आहे आणि आता प्रत्यक्ष मतदानानंतर वर्षा गायकवाड यांचं पारडं किंचित जड मानलं जात आहे. तरी मित्रांनो येथे फिफ्टी फिफ्टी आहे असं म्हणायला काही हरकत नाही. मित्रांनो यानंतर आपण पाहणार आहोत मुंबई दक्षिण मध्य. येथे वंचित बहुजन आघाडीकडून अबुल खान आहेत, अनिल देसाई आहेत ठाकरे गटाकडून, राहुल शेवाळे आहेत शिंदे गटाकडून. मित्रांनो ही अत्यंत चुरशीची अशी लढाई आहे. राहुल शेवाळे यांचं पारडं जड मानलं जात असलं तरी अनिल देसाई यांनी एकदम काटेकी टक्कर दिलेली आहे. ठाकरे यांना मानणारा मोठा मतदार या मतदारसंघामध्ये आहे. येथे भाजपचे दोन, शिंदेचे एक, ठाकरेचा एक, राष्ट्रवादी काँग्रेसचा एक आणि काँग्रेसचा एक असं तुल्यबळ आहे आणि किंचितचं येथे अनिल देसाई यांचं पारडं जड मानलं जात आहे. मित्रांनो यानंतर आपण पाहणार आहोत मुंबई दक्षिण मतदारसंघ. या मतदारसंघामध्ये अरविंद सावंत आणि यामिनी जाधव यांच्यामध्ये अगदी सरळ सरळ लढाई आहे. भारतीय जनता पार्टीचे दोन आमदार आहेत, ठाकरे गटाचे दोन आमदार, शिंदेचा एक आणि काँग्रेसचा एक. मित्रांनो येथे सरळ सरळ लढाई अरविंद सावंत आणि यामिनी जाधव यांच्यामध्ये आहे आणि येथे प्रत्यक्ष मतदानानंतर अरविंद सावंत यांचं पारडं किंचितचं नाही चांगलं जड मानलं जात आहे.
मित्रांनो, यानंतर आपण पाहणार आहोत ठाणे मतदारसंघ. ठाणे मतदारसंघामध्ये दुरंगी लढत आहे राजन विचारे आणि नरेश म्हस्के. मित्रांनो, राजन विचारे ठाकरे गटाचे, नरेश म्हस्के शिंदे गटाचे. आणि मित्रांनो, येथे एकदम तुल्यबळ फाईट झालेली आहे. शेवटपर्यंत सांगता येणार नाही कोण येईल, एकदम ठासून घासून मतदान झालेलं आहे. मित्रांनो, यानंतर आपण पाहणार आहोत धुळे मतदारसंघ. धुळे मतदारसंघ सुभाष भामरे यांच्यासाठी अगदी सोपा असणारा हा मतदारसंघ भारतीय जनता पार्टीला, परंतु शोभा बच्चाव काँग्रेस यांना उमेदवारी भेटल्यानंतर यांनी अचानक असं वातावरण तयार केलं आणि येथील जो मुस्लिम मतदान आहे, बराचसा मुस्लिम मतदान आहे, एम I एमचा उमेदवार नाही, वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार नाही आणि याचा फायदा शोभा बच्चाव यांना होणार आहे. आणि मित्रांनो, येथे प्रत्यक्ष मतदानानंतर शोभा बच्चाव ज्या काँग्रेसच्या आहेत त्यांचं पारडं किंचितसं जड मानलं जात आहे. मित्रांनो, यानंतर आपण तेरावा मतदारसंघ पाहणार आहोत, शेवटचा भिवंडी. आणि भिवंडी मतदारसंघ खूप चर्चेमध्ये आला मित्रांनो. येथे कपिल पाटील, सुरेश म्हात्रे, कपिल पाटील भारतीय जनता पार्टी, सुरेश म्हात्रे राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार त्यांनाच बाळ्यामामा असं म्हटलं जातं. आणि यानंतर एक जिजाऊ संघटना आहे, निलेश सांबरे जे कुणबी समाजाचे आहेत. वरील दोन्हीही उमेदवार पहिले हे आगरी समाजाचे आहेत, तरी सुद्धा मित्रांनो येथे थोडंफार जातीय विभाजन जरी झालं तरी सुद्धा मित्रांनो येथे मुख्य लढत ही भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांच्यामध्ये आहे. परंतु मित्रांनो, सभेनंतर येथे सुरेश म्हात्रे उर्फ बाळ्यामामा यांचं पारडं जड झालेलं आहे, त्यामुळे मुख्य लढत ही कपिल पाटील आणि सुरेश म्हात्रे यांच्यामध्ये आहे. आणि मित्रांनो, किंचितसं सुरेश म्हात्रे उर्फ बाळ्यामामा यांचं पारडं जड मानलं जात आहे. अशी एकंदर तेरा मतदारसंघाची परिस्थिती आहे. तुमचं प्रत्यक्ष यावरचं मत नक्की कळवा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.